श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. शोषणं भवसिन्धोश्च ज्ञापनं सारसंपदः गुरोः पादोदकं सम्यक तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या दोन हजार दोन या भागाचं मी पठण करीत आहे. आज अश्विन कृष्ण द्वादशी, शनिवार दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. आजचा दिनविशेष म्हणजे आज धनत्रयोदशी. सर्व गुरुबंधू भगिनींना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. उपदेशामृत संग्रह भाग आठ या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक तेरा चार एकोणीसशे शहाण्णव, बैठक क्रमांक एकशे पंच्याण्णव, दिनांक सोळा बारा एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी श्री क्षेत्र वेदांत नगर येथे श्री दत्तात्रेय जयंती उत्सवानिमित्त सर्व सत्संग मंडळांतर्फे झालेल्या पाद्यपूजेच्या वेळी परमपूज्य गुरुदेवांनी दिलेल्या अनुग्रह आशीर्वादाचं मी पठण करीत आहे. आजच्या या भागामध्ये परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, तुम्ही सुद्धा असा विचार करा की गुरु हयातीत आहेत तोपर्यंत आपल्याला काय काय साधता येते, काय काय घेता येते, आपण कोण होऊ शकतो का, आपण काही आचरू शकतो का, याचा थोडा अभ्यास करा. आणि हे जर अनुभव तुम्हाला अखंडपणे येत असतील तर हा कृपाप्रसाद आहे. असं कोणी समजू नका की आपल्याला स्वप्नात दृष्टांत झाला, स्वप्नात दर्शन झाले, आता संपलं, असं नाही. हे काय असतं माहिती आहे का? प्रत्यक्ष शिकवणं असतं. ही परंपराच अशी आहे की न बोलता शिकवण्याकडे कल असतो, न सांगता सांगण्याकडे कल असतो. काही कृपा करा म्हणून सुद्धा सांगण्याची आवश्यकता नसते. तुम्ही तुमच्या मागण्यापेक्षा तुमच्या एकंदर पद्धतीचा विचार करा. माझ्या माहितीप्रमाणे हे दर्शन झाल्यावर कुणीही परिस्थितीने खाली आलेला नाही. इथं कोणी असेल तर त्यांनी उठून उभं राहावं आणि सांगावं की मला अजून काही अनुभव आलेला नाही. आपोआप ह्या गोष्टी घडतात. अहो, यालाच गुरुदर्शन म्हणायचे की आपल्या जीवनात येणारे निरनिराळे प्रसंग यांच्या कृपाशीर्वादाने टळतात आणि यांचेच आशीर्वाद आपल्या पाठीमागे आहेत. एवढेच आहे की हे सगळं अनुभवताना आपली भक्ती त्या चरणांशी असावी. आपल्याकडून ह्या चरणांना कुठेही अंतर पडू नये किंवा ह्या चरणांविषयी आपल्या मनात कुठेही किंतु येऊ नये, अशा विचारांचे जे भक्त आहेत त्यांना ही प्रचिती हमखास येईल. नाहीतर मग दर्शन म्हणजे काय, गुरुदर्शन म्हणजे काय? सत्पुरुषांचं दर्शन हे निराळं असतं आणि गुरुदर्शनामध्ये
गंगा पापम शशी तापम दैन्यम कल्पतरुस्तथा.
हे जे म्हटलं जातं त्यातल्या तीनही गोष्टी अनुभवाला येतात.
मात्र उत्कृष्ट भाव तुम्हाला ठेवता आला पाहिजे. सतत देवधर्म तर करायचाच, पण तो देवधर्मसुद्धा मनापासून करायचा. आपल्याला चांगल्या भावना याव्यात, आपल्या डोक्यामध्ये चांगले विचार यावेत, आपल्या मनाला शांतता लाभावी यासाठीच आपण हा परमार्थ करतो. जर तुम्हाला ते शक्य नाही झालं तर आमच्याकडून सहाय्य होतच आहे. असा एकही भक्त सापडणार नाही की ज्याला सहाय्य झालेलं नाही. हे काय दर्शवतं? हे शक्ती असल्याचं दर्शवतं. परवाच एक गोष्ट अशी घडली की पुण्याहून एक कुटुंब आलं होतं. त्या कुटुंबातील एक बाई अतिशय आजारी होत्या. त्यांना उठून उभं राहता येत नव्हतं, बसता येत नव्हतं, खूप कठीण होती अवस्था त्यांची. त्यांना कोणीतरी रामराय महात्म्य वाचायला सांगितलं की वाचून पहा. त्या बाईंना वाचनानंतर स्वप्नात दर्शन झालं. तिला बरंही वाटायला लागलं. बोलण्यात आलं की ती कंटाळली होती. ती बाई मला काय विचारते, तुम्हाला मी आजारी आहे हे कसं कळलं? ते ऐकून मी इतका थक्क झालो. तुम्हाला वाटतं का की मला काही समजत नाही म्हणून? तसं नाही हो, पण मला बरं वाटत नाही ही बातमी तुम्हाला कशी कळली? म्हटलं मी नंतर सांगेन, आता मला ते काही सांगता यायचे नाही. अशाही काही गोष्टी घडतात. तिला वाटलं मी मुकाट्याने सांगितलं, ह्यांना कसं कळलं? प्रश्न विचारायला काय हरकत आहे? भगवंताची जी काही साठलेली शक्ती आहे ती हे काम करते. आपल्या सर्वांना सुद्धा माझं सांगणं हेच आहे की ह्या शक्तीचा अनुभव जर तुम्हा लोकांना आला असेल तर तुम्ही निसंशयपणे भक्ती करीत राहा. कुठल्याही रीतीने संशय घेऊ नका, कुठेही मनात किंतु येऊ देऊ नका. तुम्ही तुमच्या मनाशी जर हा अभिमान बाळगलात तर हा अनुभव तुम्हाला येणार. जसजशी तुम्ही भक्ती करीत जाल तसतसे हे तुमच्या जीवनात येणारे प्रश्न आपोआप सुटतील, नाहीतर मग तुमची भक्ती नाहीच. भक्ती या शब्दाचा अर्थ कुठेही विभक्त होऊ नका. विभक्त झालं नाही म्हणजे ती भक्तीच आहे. कुठेही मला सोडून जाऊ नका, माझ्याबद्दल कुठे शंका घेऊ नका. यायचं, नमस्कार करायचा, बोलले तर उत्तम, नाही बोलले तर त्याहून उत्तम. ह्या गोष्टीत तुमच्यावर रागवण्याची जवळजवळ शक्यता नाही. तुमच्यावर रागवायचे मला काय कारण आहे? तुमच्याच अंतःकरणात कुठे किंतु असेल, कुठे शंका असेल, संशय असेल तर या दर्शनाने नाहीसा होईल. मीहून तुमच्याशी बोललंच पाहिजे असं काय आहे हो तुमच्याजवळ? मला सांगा, अंगावरच्या कपड्यांव्यतिरिक्त काय आहे? काही नाही तुम्हा लोकांजवळ. तर तुम्ही हे लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्या मनामध्ये आपल्या गुरूंच्या विषयी परमेश्वरा इतका जो भाव आहे,
तर माझ्याशी काही न बोलता, मला काही न सांगता ईश्वर तुमच्या इच्छा पूर्ण करेल.
तुम्हाला या ईश्वरी शक्तीचा अनुभव नाही.
गुरुपरंपरेचा अनुभव तुम्हा लोकांना अजून आलेला नाही, पण याकरिताच ते लोक जन्माला आलेले असतात. आपण जरी वेदकार्य हाती घेतलेलं असलं तरी जीवनात असं एक कार्य असावंच लागतं. काही लोक उद्धार करण्यासाठी येतात, काही लोक धर्म सांभाळण्यासाठी येतात, काही लोक धर्माचं आचरण करतात. ह्या मार्गात सुद्धा असे परंपरेचे लोक आहेतच की. एक उदाहरण टेंबे स्वामींचं घ्या. टेंबे स्वामी अखंड हिंडत होते. हिंडत होते या शब्दाचा अर्थ असा की जाताना अनेकांचा उद्धार करीत होते ते, त्यांना दर्शन देत होते, त्यांना आशीर्वाद देत होते, त्यांना शिष्य करून घेतले आहे त्यांनी. त्यांच्याकडे त्या पद्धतीचे काम होते. मी जरी एके ठिकाणी बसलो असलो तरी मला कोणी स्वस्थ बसू देत नाही. उलट मी स्वस्थ बसलो की त्यांना अतिशय वाईट वाटतं. अरे स्वस्थ काय बसले आहेत हे? स्वस्थ असोत, शांत असोत, कार्य चालूच असतं ते. ह्या पद्धतीचं कार्य आहे हे. कार्याची पद्धत वेगवेगळी दिसत असली तरी मूळ तत्व एकच आहे. तेव्हा तुम्ही लोकांनी जर ही शक्ती अनुभवली असेल, माझ्या माहितीप्रमाणे काही लोकांना ही अनुभवाला आलेली आहे. काही लोक अजून असे आहेत की त्यांना ती येईल अनुभवाला. तुमची श्रद्धा, तुमचा भाव जर तेवढा असेल तरच ते शक्य आहे. ही काही जादू नाही, हा काही मंत्र नाही, तंत्र नाही, काही नाही. आपल्या गुरूंच्या ठिकाणी ही शक्ती उत्पन्न झालेली आहे असा भाव तुम्ही लोकांनी ठेवावा, अन्यथा याला पर्याय नाही. आणि हे करताना लगेच नमस्कार करायचा, व्यक्ती म्हणून नमस्कार करायचाच नाही. आपल्या गुरूंच्या ठिकाणी ह्या शक्तीचा उद्भव झालेला आहे, ती शक्ती अनुभवाला येते. शक्ती म्हटली की लगेच साष्टांग नमस्कार घालायचा झालं. त्यांना एवढं ज्ञान असतं, हा कशाला आला, कशासाठी आला, मी काही प्रसाद देतो म्हणून कोणी येतं का मला सांगा. तसं काही नाही, कोणी प्रसादासाठी येत नाही. उलट मीच आशीर्वाद म्हणून त्याच्या हातावर काहीतरी देतो. कोणाला पेढा देतो, कोणाला प्रसाद देतो, जे काही मला शक्य असेल ते देतो. हे आशीर्वादाच्या रूपाने दिलेलं आहे. तेव्हा प्रसाद शक्यतो खाली पडू देऊ नका. आपल्या गुरूंनी दिलेला तो आशीर्वाद आहे. तुमच्या इच्छित मनोकामना ज्या आहेत त्या भगवान पूर्ण करीलच. ती शक्तीच अशा पद्धतीची आहे, न मागता सर्व देते आणि ही तुम्हाला देईल याचा मलाही विश्वास आहे. नाहीतर तिला प्रगट व्हायला साधनं लागतातच. ती काही अव्यक्तातून व्यक्त व्हायला साधनाशिवाय होऊच शकत नाही ना. अहो, ती निर्गुण आहे, निर्विकार आहे हे सांगणं इथपर्यंत ठीक आहे, पण ही शक्ती आहे हे अनुभवण्यासाठी कुठेतरी एक विश्वास धरावा. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता या आशीर्वादाच्या पुढील भागासाठी. श्री गुरुदेव दत्त.